नमस्कार. सुधाकरराव निरूपावरती खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव. आधीच माझा मुलगा इथे राहत नाही आणि त्यात मला सत्यजितला गमवायचं नाही. काहीही झालं तरी मला रवी माझ्या घरात पाहिजे. सुधाकररावांचा तो पडलेला चेहरा बघून निरूपाला खूपच वाईट वाटतं. निरूपा म्हणते, खरं तर हे माझंच चुकलंय. हे जे काही बोलतायत ना ते अगदी योग्य आहे. मीच जबाबदार आहे या सर्व गोष्टींसाठी. आणि खरं सांगायचं तर मला समजतच नाही मी असं का वागले. मी जर का असं वागले नसते तर कदाचित आज रवी आणि रिया इथे असते. मी नको त्या गोष्टींमध्ये त्या विक्रांतला सहकार्य केलं आणि स्वतःच्या पायावर मात्र धोंडा पाडून घेतला. ते काही नाही, आता मात्र मी तिथे जाणार आणि तमाशा घालणारच. मग होऊ देत एक घाव दोन तुकडे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तर इकडे रवी रियाला म्हणत असतो, रिया गं असं काय करतेस? सत्यादादा आपल्याला काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण तू मात्र काहीच त्याचं ऐकून घेत नाही आहेस. तेव्हा लगेच रिया म्हणते, रवी झालं तुझं सुरू? रवी तू असं का वागतोयस? रवी प्लीज तू जरा शांत बसशील का? तेव्हा रवी बोलतो, रिया किती दिवस आपण इथे राहणार आहोत? किती दिवस तूच सांग ना मला. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी मला आता त्या घरात यायचं नाही आणि काहीही झालं तरी मी तिथे पाऊल ठेवणार नाही. तेव्हा रवी बोलतो, मग काय करणार आहेस? इथेच कायमची राहणार आहेस का? रिया माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून इतके दिवस मी इथे राहतोय, पण किती दिवस राहायचं? तेव्हा रिया बोलते, रवी तू असं काय करतोस? आपल्या घरी सततची भांडणं असतात, नुसतं घालून पाडून बोललं जातं. प्लीज प्लीज जरा शांत हो ना आणि उगाचच गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा मात्र रवी खूपच चिडलेला असतो. रवी म्हणतो, रिया या भांडणांचा तुला आधी कधी त्रास झाला नाही. तुझ्या वडिलांनी तुझे कान भरले का? हे बघ रिया, मी त्यांचा रिस्पेक्ट करतो म्हणूनच मी तुला सांगतोय. प्लीज प्लीज रिया आपण इथून निघून जाऊया. तेव्हा रिया बोलते, मी तिकडे येणार नाही म्हणजे नाही. आता तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे. तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, बस नाही यायचं ना तर नको येऊस, काही हरकत नाही, पण माझा मुलगा इथे राहणार नाही. तेव्हा मात्र रियाची नजर निरूपावरती पडलेली असते. निरूपा खूपच तावातावात रियाच्या घरी आलेली असते. निरूपाचा तो चढलेला आवाज विक्रांत आणि शलाकाच्या कानावर पडतो. ते दोघंही त्यांच्या रूममधून बाहेर येतात.
विक्रांत मोठ्याने बोलतो, निरूपा वहिनी तुम्ही आणि एवढ्या मोठ्याने बोलताय, अहो काय झालं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय झालं? काय झालं नाही विचारा, माझं चुकलंय तरी काय, तुम्हीच सांगा ना. अहो तुम्ही असं का वागताय? तुम्ही माझ्या मुलाला माझ्यापासून कायमचं दूर करताय. स्वतःची मुलगी स्वतःच्या घरात राहायला पाहिजे म्हणून तुम्ही माझ्या मुलगाला घर जावई करण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा लगेच निरूपा असं बोलताच विक्रांत बोलतो, निरूपा वहिनी तुमच्या मुलाचा काही मी हात घट्ट पकडून ठेवला नाही, तो स्वतःहून इथे आलाय आणि प्लीज या गोष्टीचा तुम्ही विचार करा. निरूपा वहिनी तुम्ही काय करताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा एकच सांगेन, उगाचच माझ्या मुलाला इथे अडकवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? तुमचं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि प्लीज प्लीज आई तुम्ही समजून घ्या ना, असं काय करताय? तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, रिया समजून तू घेतलं पाहिजेस. अगं तू तुझ्या बापावरती विश्वास ठेवतेस पण मला विचार ना. तेव्हा मात्र रिया मोठ्याने बोलते, तुम्ही सुद्धा त्यातल्याच आहात. तेव्हा मात्र रवीला खूप राग येतो आणि रवी विक्रांतसमोर रियावरती हात उचलतो. तेवढ्या सत्या रवीचा हात धरतो आणि सत्या रवीला बोलतो, रवी थांब, काय करतोयस तू? रवी असं वागू नकोस, असं वागून तुला काय सिद्ध करायचं आहे? रवी प्लीज स्वतःला शांत कर. ह्या विक्रांत ढवळीकरला तर तेच पाहिजे. खरं सांगायचं तर त्याला तुला असंच उचकवायचं आहे आणि रियाने तिच्या आयुष्यामधून तुला बाहेर फेकलं पाहिजे. तेव्हा निरूपा बोलते, रिया अगं काय करतेस तू? अगं तुझ्या या बापावरती विश्वास ठेवू नकोस. तुझ्या या बापानेच खरं तर काल सगळा गोंधळ घातला आणि त्याच्यामुळे त्या बिचाऱ्या मीराला नाही नाही ते ऐकावं लागलं. रिया खरी गोष्ट ऐकायची आहे तर ऐक, यामध्ये कोणतीच चूक मीराची नाही किंवा सत्याची सुद्धा नाही. यामध्ये चूक असेल तर ती तुझ्या बापाची. उगाचच त्याने पराचा कावळा केला. रिया प्लीज तू काय वागतेस ना या गोष्टीचा विचार कर. रिया या माणसावरती विश्वास ठेवू नकोस. आणि ती सगळं काही रियाच्या कानावर घालत असते. त्यावेळेला रवी बोलतो, बघितलंस रिया, बघितलंस? आजपर्यंत मम्मासुद्धा मीरा वहिनी आणि सत्यादादाच्या बाबतीत खूप वाईट वागली, पण ती इथे आले कोणासाठी तर ती माझ्यासाठी, आणि त्यासाठी ती स्वतःहून सत्य सांगायला तयार झाली. या सर्व गोष्टींमध्ये मम्मासुद्धा सामील असणार याची मला खात्री आहे, पण मी लांब आलो म्हटल्यावरती मम्माने तोंड उघडलं आणि तुझ्या या डॅडचा खरा चेहरा आपल्यासमोर आणला. आता तूच बोल, नक्की काय योग्य आणि काय चुकीचं ते. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता एकेकाला सोडणार नाही. तेवढ्या शलाका बोलते, रिया तू या निरूपा वहिनींवरती विश्वास ठेवू नकोस, ह्या निरूपा वहिनी एक नंबरच्या खोटं बोलतायत. प्लीज प्लीज रिया, तू आमच्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच रिया बोलते, मम्मा बस, आता ना माझ्या पाणी डोक्यावरून जायला लागलंय. मम्मा तुम्ही असं का वागता, का स्वतःहून तुम्ही मला असं लाजवताय? अगं का का तुम्ही मला असं तोंडावर पाडलं? मला खूप खात्री होती की तुम्ही असं वागूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, मग काय करायचं होतं? तू प्रत्येक वेळेला या तुझ्या कुटुंबाची बाजू घेतेस, त्यांच्या बाजूने उभं राहतेस आणि आम्हाला मात्र संकटात पाडतेस. असं वागून तुला मिळतं तरी काय? बोल ना रिया, बोल, मला उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, पुरे, मला कोणाकडूनही काही उत्तर नको आहे. आणि खरं सांगायचं तर मम्मा, डॅड, तुमचा खरा चेहरा माझ्या समोर आलाय. मी रवीला त्याच्या आईवडिलांपासून, त्याच्या कुटुंबापासून नाही तोडू शकत. तेव्हा शलाका बोलते, याचा अर्थ तू आमच्यापासून लांब जाणार आहेस रिया? आम्ही तुला त्या गरिबीत बघूच शकत नाही. तेव्हा मीरा बोलते, एक मिनिट, आम्ही खाऊन पिऊन अगदी मस्त आहोत. तुमच्यासारखे हे घाणेरडे विचार आमच्या मनाला शिवत सुद्धा नाही आणि तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच शलाका मीराच्या अंगावर धावत जात असते. त्यावेळेला निरूपा मध्ये पडते आणि शलाकाचं थोबाड फोडत बोलते, एक मिनिट रियाच्या आई, जरा तुम्ही जरा विचार करून वागत जा. माझ्या सुनेच्या अंगावरती धावत जायचं नाही. तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच शलाका बोलते, वहिनी तुमची हिंमत कशी झाली? विक्रांत काय चाललंय? अरे या माणसांची लायकी नाही तरी आपल्या घरात येऊन दादागिरी करतात. ते काही नाही, आता या बाईला मी तिची योग्य ती लायकी दाखवते. आणि ती निरूपाचा हात धरते आणि निरूपाला फरफटत फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा मात्र सत्या शलाकाचा हात धरतो आणि जोरात ढकलून देतो. त्यावेळेला रिया शलाकाला पकडते. त्यावेळेला शलाका बोलते, बघितलंस रिया, रिया, तूच विचार कर यांचं काय चाललंय ते. रिया, खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. रिया, तू या माणसांसोबत राहू नये. अगं हैवानी आहेत हैवानी माणसंही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो काय बोलताय तुम्ही? रिया, तुला कधी आमच्या घरात कोणता त्रास झाला? कधीच कोणतं काम तुला सांगितलं गेलं नाही. अगदी ऐशो आरामात राहतेस अशी राहतेस तू. तेव्हा लगेच रिया बोलते, मम्मा प्लीज, आता तुला आईंच्या अंगावरती धावत जायची गरजच काय होती? मम्मा, तू असं का केलंस? तेव्हा लगेच शलाका बोलते, याचा अर्थ तू मलाच बोलतेस? त्यावेळेला शलाका बोलते, गप्प बस रिया, मी काय माझा अपमान सहन करायचा का? रिया अगं जरा तरी विचार करून बोल. तेव्हा रिया बोलते, तुझं काय चाललंय? मला खरं तर तुझंच वागणं कळत नाहीये. असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच रिया बोलते, मम्मा तुझी चूक आहे तर तुला ऐकावंच लागणार. तू असं का वागतेस मम्मा? मम्मा प्लीज स्वतःहून जरा विचार कर, तू कशी वागतेस ते. तेव्हा मात्र शलाका खूपच चिडलेली असते. शलाका म्हणते, माझ्यावरती या पद्धतीने आवाज चढवायचा नाही हा रिया. रिया, तुझं चुकतंय ते तुला कळत नाहीये का? रिया अगं जरा तरी विचार करून वाग, जरा तरी. तेव्हा लगेच रिया बोलते, मला या विषयावरती काहीच बोलायचं नाही. रवी, आपल्या बॅगा भरलेल्या आहेत, त्या बॅगा घेऊन ये आणि आपण आता हे घर सोडून जाऊया. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया खरंच? त्यावेळेला रिया बोलते, हो रवी, मी रवी कधीच तुला कोणत्याही गोष्टीसाठी जबरदस्ती करणार नाही आणि आता आता तर नाहीच नाही. त्यावेळेला लगेच रियाचा हात जोरात शलाका पकडते आणि म्हणते, रिया मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. रिया प्लीज प्लीज इथेच थांब. तेव्हा लगेच रिया बोलते, मम्मा आता मात्र विषयच संपला. काही झालं तरी मला तुझं काहीच ऐकायचं नाही. मम्मा आता प्लीज शांत बस आणि हा विषय तर वाढवूच नकोस. तेव्हा मात्र खूपच राग शलाकाला आलेला असतो. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, जाऊ दे शलाका, तिला सुद्धा त्या गरिबीत राहायचं आहे ना, राहू दे. ती स्वतःहून ते घर सोडून इथे येईल, तेही लाजग्यासारखी आपल्यासमोर हातापाया जोडे. तेव्हा लगेच रिया बोलते, देव करो आणि ती माझ्यावरती वेळ कधीच नाही येऊ आणि येणारसुद्धा नाही. त्यावेळेला मीरा बोलते, काय ना विक्रांत साहेब, स्वतःच्या मुलीच्या बाबतीत तुम्ही असं काहीतरी बोलाल असं मला कधीच वाटलं नव्हतं.
तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा विक्रांत बोलतोय, गप्प बस, तू काय स्वतःला शाणी समजतेस का? आमच्या मुलीला तू तोडलंस आमच्यापासून, तुम्ही दोघांनी तिचं पळून जाऊन लग्न लावून दिलं, मुद्दामून सर्व हे केलं, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, ए विक्रांत ढवळीकर, तुझ्या मुलीला आम्ही काही पळवलं नाही, ती स्वतः पळून आली होती आणि तिला रव्याशी लग्न करायचं होतं, तिचं रव्यावरती प्रेम होतं म्हणून आम्ही हे सर्व केलं आणि तुम्ही काय म्हणताय, जरा विचार करून बोला. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, ए गप्प बस तू, मुळात तुझी लायकीच नाही आहे माझ्याशी बोलायची, आत्ताच्या आता निघ इथून. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मला सुद्धा इथे थांबायचं नाही आणि मला इथे थांबण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, आता तर तुमची तोंडच बंद करा. आता जर का तुम्ही उगाचच विषय वाढवलात ना तर बघा. तेव्हा मात्र रवी बोलतो, काय आहे ना विक्रांत सर, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागत होतात आणि आता तर माझी मम्मा इथे आली आहे, तुमची सगळी कारस्थानं आमच्यासमोर आली आहेत, म्हणून तुमची आता मनातली भीती निर्माण झाली आहे आणि तुम्हाला कळतंय की आता सगळं काही हातातून निसटत चाललंय. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा आणि प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग आलेला असतो. रवी विक्रांतला बोलतो, विक्रांत साहेब, रिया माझी बायको आहे आणि मी तिचा नवरा असल्यामुळे मी तिला घेऊन जाणारच. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा आम्हाला अडवू शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा त्या दोघांचा हात धरते आणि शलाकाला ठणकावत सांगते, मिसेस ढवळीकर, यापुढे माझ्या मुलांच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही आणि तशी चूकसुद्धा करू नका, नाहीतर ही निरूपा काय करेल ना हे तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का शलाकाला बसलेला असतो. शलाका खूपच चिडलेली असते. शलाका मोठ्याने बोलते, तुमची हिंमतच कशी झाली माझ्याशी असं बोलायची? तेव्हा निरूपा बोलते, अजून हिंमत दाखवली कुठे तुम्हाला, पण जर का हिंमत दाखवली ना तर तुमचे धाबे दणाणतील, तुम्ही कधीच स्वतःला सावरू शकणार नाही अशी हिंमत दाखवेन. तेव्हा मात्र रिया बोलते, आई चला, या घरात आता माझं कोणीही नाही आहे आणि यापुढे मला या घरात यायचं सुद्धा नाही. आणि लगेच तिथून निरूपा निघालेली असते. तेव्हा मात्र विक्रांत वस्तू जोरजोरात आपटत असतो. विक्रांत मोठ्याने बोलतो, काय चाललं हे? यांचं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे. आता मात्र या गोष्टीसाठी मी यांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो.
निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र निरूपा इकडे रियाला म्हणते, रिया बरं झालं तू निर्णय घेतलास. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, निरूपाचा निर्णय योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.